श्रोते हो, नमस्कार. विज्ञान आणि कला यांचा संगम साधणाऱ्या या उपक्रमात तुमचं हार्दिक स्वागत आहे. विज्ञान आणि कला ही दोन्ही क्षेत्र खूप भिन्न वाटत असली तरी त्या दोन्हीचा संगम हा एक अतिशय समृद्ध करणारा अनुभव असतो. इथे आपण कला म्हणजे संगीत कलेविषयी बोलतो आहोत, त्यामुळे विज्ञान आणि संगीत यांची सांगड आपण यात घालणार आहोत. यात सहभागी होणार आहेत कलेच्या प्रांताच्या प्रतिनिधी विख्यात गायिका डॉक्टर रेवा नातू आणि विज्ञानाच्या प्रांताची प्रतिनिधी आहे मी डॉक्टर दीप्ती सिधये. मुळात निसर्ग हा या विश्वातला सर्वोत्कृष्ट शास्त्रज्ञ आणि सर्वोत्कृष्ट कलाकार असल्यामुळे यातल्या प्रत्येक नैसर्गिक गोष्टीला एक विज्ञानाची बाजू असते आणि कलेचीही. तर इथे आपण एक एक संकल्पना घेणार आहोत आणि त्याची विज्ञानाची बाजूही उलगडून दाखवणार आहोत आणि त्याविषयी कलेतला आविष्कार जो आहे तोही सादर होणार आहे. तर आजची संकल्पना आहे भास्कर म्हणजेच सूर्य. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भास्कर याला वाहिलेलं तेजोनिधि लोहगोल हे कट्यार काळजात घुसलीमधलं गीत सादर करणार आहेत रेवाताई. हे गीत लिहिलं आहे पुरुषोत्तम दारव्हेकर यांनी. या गीताला संगीत दिलं आहे पंडित जितेंद्र अभिषेकी यांनी आणि या गीताचे मूळ गायक आहेत पंडित वसंतराव देशपांडे. या गाण्याचे शब्द सूर्याशी संबंधित कित्येक वैज्ञानिक संकल्पनांना स्पर्शून जातात, त्यामुळे या उपक्रमासाठी हे गाणं अगदी सुयोग्य आहे. सुरुवातीला रेवाताईंच्या आवाजात हे गाणं ऐकल्यानंतर आपण वळणार आहोत सुरांशी संबंधित वैज्ञानिक संकल्पनांकडे. चला तर मग ऐकूया गाणं तेजोनिधि लोहगोल.
आ तेजोनिधि लोह गोल, तेजोनिधि लोह गोल, भास्कर हे गगनराज, भास्कर हे गगनराज, तेजोनिधि लोह गोल, भास्कर हे गगनराज, दिव्य तुझ्या तेजाने झगमगले भुवन आज. हे दिनमणी व्योमराज, भास्कर हे गगनराज, तेजोनिधि लोहगोल. कोटी कोटी किरण तुझे अनल शरा उधळीती, कोटी कोटी किरण तुझे अनल शरा उधळीती. अमृतकण परिहोऊनी, अमृतकण परिहोऊनी, अणुरेणू उजळीती, अणुरेणू उजळीती. तेजातच जनन मरण, तेजातच जनन मरण, तेजातच नवीन साज. हे दिनमणी व्योमराज, भास्कर हे गगनराज, तेजोनिधि लोहगोल. ज्योतिर्मय मूर्ती तुझी, ग्रहमंडळ दिव्य सभा. ज्योतिर्मय मूर्ती तुझी, ग्रहमंडळ दिव्य सभा. दाहक परी संजीवक, दाहक परी संजीवक, तरुणारुण किरण प्रभा. होवो जीवन विकास, होवो जीवन विकास, वसुदेई राखलाज, वसुदेई राखलाज. हे दिनमणी व्योमराज, हे दिनमणी व्योमराज, भास्कर हे गगनराज, तेजोनिधि लोहगोल, तेजोनिधि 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 लोहगोल.
वाह! रेवाताईंच्या स्वरातलं हे अप्रतिम गाणं ऐकल्यानंतर आपण आता या गाण्यातील शब्दांकडे थोडं लक्ष देऊया. आपल्या सुविधेसाठी स्क्रीनवर आपल्याला या गाण्यातील काही शब्द ठळक केलेले आढळतील. उदाहरणार्थ अणुरेणू, ग्रहमंडळ, लोहगोल, तेजोनिधी, कोटी कोटी किरण हे असे सगळे शब्द वैज्ञानिक संकल्पनांशी संबंधित आहेत. चला तर मग जाणून घेऊया भास्कर किंवा सूर्याशी निगडीत विज्ञान. सूर्य पृथ्वीच्या सगळ्यात जवळचा तारा. आपल्यासाठी प्रकाश आणि उष्णतेच्या रूपात ऊर्जेचा स्रोत असलेला हा सूर्य किंवा भास्कर. रात्रीच्या आकाशात आपल्याला अगणित चांदण्या चमकताना दिसतात. यातल्या स्वयंप्रकाशित असलेल्या चांदण्या म्हणजे तारे आणि परप्रकाशित असलेल्या चांदण्या किंवा जवळच्या ताऱ्यांचा प्रकाश परावर्तित करणाऱ्या चांदण्या म्हणजे ग्रह. सूर्य स्वयंप्रकाशित असल्यामुळे तो तारा म्हणवला जातो. खरं तर हा तारा या ब्रह्मांडातल्या अब्जावधी ताऱ्यांपैकी केवळ एक तारा आहे आणि त्याचा आकार जर आपण बघायला गेलो तर त्याच्यापासून हजारो पटींनी मोठ्या असलेल्या कित्येक राक्षसी ताऱ्यांपेक्षा त्याचा आकारही खूप लहान आहे. पण आपल्यासारख्या पृथ्वीवर राहणाऱ्या सर्व जीवांच्या दृष्टीने सूर्याचं महत्त्व मात्र अनन्यसाधारण आहे, कारण आपलं अस्तित्वच सूर्यावर अवलंबून आहे. आपल्या अस्तित्वासाठी आवश्यक असलेल्या प्रकाश आणि उष्णता या दोन्ही गोष्टी आपल्याला सूर्यापासून मिळतात. सूर्यापासून मिळणारी ऊर्जा म्हणजेच सौर ऊर्जा. खरं तर सौर ऊर्जेचा हा दाता शब्दशः आपल्या अस्तित्वाच्या केंद्रस्थानी आहे, कारण आपली पृथ्वी ही सूर्यमालेचा भाग आहे आणि ह्या सूर्यमालेच्या केंद्रस्थानी आहे सूर्य. सूर्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे खगोलीय वस्तू त्याच्या भोवती ठराविक कक्षेत फिरतात, ज्याला आपण सूर्यमाला असं म्हणतो. या खगोलीय वस्तूंमध्ये आहेत 8 ग्रह. सूर्यापासूनचं अंतर आपण बघत गेलो तर त्यांची नावं आहेत बुध, जो सूर्याच्या सगळ्यात जवळ असतो, नंतर शुक्र, त्यानंतर आपली पृथ्वी, मग मंगळ, गुरु, कडी असलेला शनी, युरेनस आणि नेपच्यून. सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये किती अंतर असेल सांगू शकाल?
जवळजवळ 15 कोटी किलोमीटर इतकं अंतर आहे दोन्हींच्यामध्ये. अर्थात एक लक्षात घ्या, हे अंतर पृथ्वीवर जीवसृष्टी निर्माण होण्यासाठी यथायोग्य आहे. पृथ्वी सूर्याभोवती फिरत असते आणि त्याचवेळी भोवऱ्याप्रमाणे ती स्वतःभोवतीही फिरत असते. सूर्याभोवती लंबवर्तुळाकार मार्गाने प्रदक्षिणा पूर्ण करण्यास पृथ्वीला लागतात 365 दिवस, ज्याला आपण एक वर्ष असं म्हणतो. तर पृथ्वीला स्वतःभोवतीची एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास लागतात 24 तास, ज्याला आपण एक दिवस असं संबोधतो. पृथ्वी तिच्या स्वतःभोवती फिरण्याच्या आसापासून 23.5 अंशांनी कललेल्या स्थितीत असल्याने ऋतुचक्राची निर्मिती होते. म्हणजे आत्तापर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल, दिवस रात्र, वेगवेगळे ऋतू यांच्या निर्मितीमध्ये सूर्याची किती महत्त्वाची भूमिका आहे ते. याशिवाय सूर्यापासून प्रकाश आणि उष्णतेच्या रूपात मिळणाऱ्या सौर ऊर्जेचा उल्लेख आपण केलाच आहे. पण या सौर ऊर्जेची निर्मिती होते तरी कशी? सूर्य स्वयंप्रकाशित कशामुळे असतो? हे आता समजून घेऊया. सौर ऊर्जेची निर्मिती संलयन किंवा फ्युजन या प्रक्रियेद्वारे होते. ही आहे आण्विक प्रक्रिया. गाण्याच्या सुरुवातीलाच शब्द होते तेजोनिधि लोहगोल. हे खरं तर सूर्याचं योग्य वैज्ञानिक वर्णनच म्हणायला हवं, कारण सूर्य म्हणजे गरम वायूचा चमकता प्रचंड मोठा गोळा. या गोळ्यात लोह असतंच, पण मुख्यतः असतो हायड्रोजन हा वायू आणि त्या खालोखाल हेलियम हा वायू. जर तुम्ही आवर्त सारणी किंवा पिरियॉडिक टेबल डोळ्यासमोर आणलं तर तुमच्या लक्षात येईल त्यातील पहिली आणि दुसरी जागा पटकवलेली मूलद्रव्य म्हणजेच अनुक्रमे हायड्रोजन आणि हेलियम. हायड्रोजन अर्थातच वजनाला सगळ्यात हलकं मूलद्रव्य असतं. त्याचा अणुक्रमांक असतो 1, कारण त्याच्या अणुगाभ्यातील प्रोटॉन या धनविद्युत भारित कणांची संख्या असते फक्त 1. हेलियमचा अणुक्रमांक असतो 2. हेलियमच्या अणुगाभ्यात 2 धनविद्युत भारित प्रोटॉन्सच्या सोबत 2 भाररहित कण म्हणजेच न्यूट्रॉनही असतात.
सूर्याच्या केंद्रस्थानी असलेलं अतिउच्च तापमान, दाब आणि गुरुत्वाकर्षण हे फ्युजन या प्रक्रियेसाठी जबाबदार असतं. सूर्याच्या केंद्रस्थानी 4 हायड्रोजन अणूंचे गाभे एकमेकांवर आदळले की त्यांचं एकत्रीकरण होऊन हेलियमचा गाभा तयार होतो. या फ्युजन प्रक्रियेदरम्यान विद्युत चुंबकीय प्रारणांच्या किंवा तरंगांच्या रूपात सौर ऊर्जेची निर्मिती होते. विद्युत चुंबकीय प्रारण म्हणजेच इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. अर्थात यांना पृथ्वीवर पोचण्यासाठी तब्बल 15 कोटी किलोमीटरचं अंतर कापावं लागतं. सूर्यप्रकाश लहरी आणि कण या दुहेरी स्वरूपात असतो. अर्थात प्रकाश लहरी ह्या ध्वनी लहरींपेक्षा खूप वेगळ्या असतात बरं. प्रकाशाच्या कण स्वरूपाला फोटॉन असे नाव आहे. आता तुम्ही परत गाण्यातील शब्दांकडे वळलात तर त्या ठाई ठाई तुम्हाला सूर्याचे गुणधर्म दिसतील. तेजोनिधि लोहगोल तो आहेच, आकाशात शोभून दिसणारा गगनराज किंवा व्योमराजही आहेच. त्याचे कोटी कोटी किरण आपल्यापर्यंत त्याची ऊर्जा पोहोचवतात. अनलशरा किंवा जणू आगीच्या ज्वाळा उधळणारी ही ऊर्जा निर्मितीची प्रक्रिया म्हणजे फ्युजन. पृथ्वी किंवा वसुधेवरच्या अणुरेणूला उजळून टाकणारा हा सूर्य, जो जसा दाहक आहे तसाच संजीवकही आहे, जीवसृष्टीसाठी आवश्यक आहे. 8 ग्रहांच्या सूर्यमालेच्या केंद्रस्थानी असणारी भास्कराची ही ज्योतिर्मय मूर्ती खरोखर आपल्या जीवन विकासासाठी अत्यंत आवश्यक आहे. या गाण्यातून व्योमराज किंवा गगनराज असलेल्या या भास्कराच्या कित्येक गुणांचं आपण वर्णन करतोय, त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतोय. सूर्य भेदभाव करत नाही. एखादी व्यक्ती विज्ञानाची पाईक असो वा कलेची, तेजपुंज सूर्याकडून मिळणारं हे सौर ऊर्जेचं दान दोहोंसाठी समानच असतं. तर हा होता भास्कर किंवा सूर्य या संकल्पनेचा कलाविष्कारातून म्हणजेच गाण्यातून तसेच वैज्ञानिक माहितीतून घेतलेला वेध. यानंतरच्या भागांमध्येही आम्ही अशाच संकल्पना घेऊन येणार आहोत आणि त्यांच्याविषयीचं गाणं तुम्ही ऐकणार आहात डॉक्टर रेवा नातू यांच्या आवाजात आणि वैज्ञानिक माहिती ऐकणार आहात डॉक्टर दीप्ती सिधये यांच्या आवाजात. ऐकत रहा आमचा हा उपक्रम विज्ञान गान. धन्यवाद.